नवीन घडामोडी पाहण्यासाठी ADIVASI News & Entertainment चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सानेगाव वसतिगृहात घडलेली धक्कादायक घटना, आदिवासी समाजात संतापाची लाट. रोहा गावातील सानेगाव आश्रमशाळेतील मुलींच्या वसतिगृहात 22 नोव्हेंबर 2025 रोजी घडलेल्या प्रकारामुळे आदिवासी समाजात तीव्र संताप व भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बिगर आदिवासी समाजातील भरत गोरेगावकर व तसेच काही समाजकंटकांनी परवानगीशिवाय मुलींच्या रूममध्ये बलपूर्वक प्रवेश केला व विद्यार्थींसमोर अराजकता माजवली. यावेळी उपस्थित असलेली आदिवासी महिला कर्मचारी करुणा लोभी यांनी रूममध्ये प्रवेश करू नका असे सांगितल्यावर त्यांना मारहाण करण्यात आली व त्यांचा विनयभंग केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. तसेच काही विद्यार्थी कपडे बदलत असतानाही संबंधितांनी व्हिडिओ व फोटो काढून गोपनीयतेचा भंग केला. लहान मुलींना जबरदस्तीने मानेला धरून धक्काबुक्की किंवा मारहाण केल्याची माहिती समोर आली आहे. या संपूर्ण प्रकारामुळे आश्रमशाळेतील विद्यार्थिनीमध्ये भीती व दहशतीचे सावट पसरले असून शैक्षणिक वातावरणावर गंभीर परिणाम झाल्याची भावना व्यक्त होत आहे. घटनेच्या निषेधार्थ व आरोपींवर कठोर कारवाई होण्याची मागणी करण्यासाठी रायगड जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधव 27 नोव्हेंबर 2025 रोजी सानेगाव आश्रमशाळेत मोठ्या संख्येने उपस्थित राहून रोहा पोलीस ठाण्यात अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल करण्यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे अध्यक्ष माळू निरगुडे, आदिवासी समन्वय समिती रायगड जिल्हाध्यक्ष पत्रकार गणपत वारगडा, पेण तालुका अध्यक्ष जोमा दरोडा, हरेश वीर, सुधागड तालुका अध्यक्ष गोविंद लेंडी, दिलीप डाके, कमलाकर बांघारे, पांडुरंग पारधी, विष्णू खैर, संदीप भस्मा, मंगळ केवारी, पत्रकार सुनील वारगडा, महेश ठोंबरा, मंगेश वारगुडे, अंकुश वाघ, गणेश निरगुडा, राजू बांघारे, करुण हंबीर, राम भवर, काशीनाथ बांघारे आदी उपस्थित होते.
घडला गेला. आज राज्य शासनाने आणि महिला आयोगाने जे निर्णय घेतला की आम्ही महिलांना सुरक्षता देऊ, पण आज महिला सुरक्षित नाही. आणि आज केवळ जे ज्या लोभी ताईवर जो अन्याय झाला त्यातला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे अशी आम्ही आज आदिवासी समाजाच्या वतीनं मागणी करत आहोत. आम्हाला ते राजकारण राहिल्या बाजूला, पण समाजाला हे न्याय मिळाला पाहिजे आणि समाज म्हणून आम्ही आता इथे रस्त्यावर उतरू. आणि याच्या पुढे आम्ही यांना सांगितलं पोलिसांना की तुम्ही हा त्यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा अशी आम्ही मागणी करत आहोत.
एकंदरीत कुणावरती, म्हणजे कोणाची काही नावं वगैरे तुम्ही दिलेली आहेत का?
आता त्याच्यामध्ये ती नावं टाकलेली आहेत, ते त्यांच्यावर जे काही संबंधित आरोपी असतील निष्पन्न करून यांनी तपास करावा आणि त्यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा अशी आम्ही विनंती करतो आणि मागणीही करतो पोलिसांना.
जय आदिवासी.
दिनांक 22/11/2025 रोजी रोहा तालुक्यातील सानेगाव आश्रमशाळेमध्ये मुलींच्या हॉस्टेलमध्ये जो काय मुलींच्या हॉस्टेलमध्ये जो काय प्रकार घडला तो निश्चितच निंदनीय आणि निषेधार्थ आहे. त्या घटनेचा आम्ही आदिवासी समाज संघटनेच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आणि आमची आज ह्या ठिकाणी मागणी एकच आहे की जी आमची आदिवासी महिला कर्मचारी करुणा लोभी हिलाही जी काय मारझोड झालेली आहे, लहान लहान मुलीच्या गळ्याला पकडलेलं आहे, त्यांना धक्काबुक्की झालेला आहे आणि त्यांनी शासनाची कुठलीही पूर्वपरवानगी न घेता त्यांनी मुलींच्या रूममध्ये घुसून जो काय दहशतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे ते निश्चितच चुकीचं आहे आणि त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी रोहा पोलीस स्टेशन यांना त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची या ठिकाणी मागणी केलेली आहे.